आपण पाहत आहे M24 news.
Shri Dhondiraj Maharaj पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टानगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa 2 BHK bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स विला 2 BHK bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा.
कासेगावच्या गावठाण प्रश्नाबाबत माजी जिल्हाधिकारी सांगली यांच्यासोबत सकारात्मक बैठक न झाल्यास कासेगाव ते सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी चालत जाण्याचा निर्धार कासेगाव ग्रामस्थांनी केला आहे. आज प्रांत अधिकारी यांच्यासोबत सकारात्मक बैठक झाल्यानंतर वाळवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने कासेगाव ग्रामस्थांचे सुरू असलेले आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. गेले 3 दिवस वाळवा तालुका पंचायत समितीसमोर कासेगावच्या ग्रामस्थांनी नावावर घर जागा होण्याबाबत आंदोलन सुरू केले होते. त्या आंदोलनामध्ये आज उपविभागीय अधिकारी तथा प्रांत अधिकारी यांच्या दालनामध्ये डॉक्टर भारत पाटणकर व कासेगाव ग्रामस्थांचे शिष्टमंडळ, गटविकास अधिकारी तसेच शिराळा विधानसभेचे आमदार मानसिंगराव नाईक यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली असून उर्वरित निर्णयासाठी माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्याशी बैठक होऊन अंतिम निर्णय होणार आहे. माननीय जिल्हाधिकारी यांच्या समवेत लवकरच बैठक घेण्याचे लेखी आश्वासन माननीय गटविकास अधिकारी डॉक्टर आबासाहेब पवार यांनी डॉक्टर भारत पाटणकर यांना लेखी पत्र दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे.